दिवाळीला सध्या सुरुवात झाली आहे, परंतु हिंगोली जिल्ह्यात जर आपण पाहिलं तर यंदा अतिवृष्टीचा फटका झाला होता, त्यामुळे बाजारपेठेमध्ये म्हणावी तशी गर्दी नाहीये. मी सध्या हिंगोलीच्या गांधी चौक या मुख्य बाजारपेठेमध्ये आहे आणि या मुख्य बाजारपेठेमध्ये जी नेहमीची दुकानं आहेत, कपड्यांची वगैरे, किराणाची, यासह जी पूजेचे साहित्य असेल, दिवे असतील, इतर सगळ्या साहित्याची दुकानं इथं थाटल्या गेली आहेत. परंतु आपण जर पाहिलं तर बाजारात आता दुपार होते, परंतु बाजारामध्ये अजूनही म्हणावी तशी गर्दी नाहीये. ते दुकानदार देखील अजूनही ग्राहकांच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. जिल्ह्यामध्ये जे आहे ते अतिवृष्टीचा फटका पडला होता, त्यामुळं हातची पिकं जी आहेत ती सोयाबीनची गेली होती. आपल्यासोबत ग्रामीण भागातून आलेले शेतकरी आहेत, हे काका आहेत. काका, मला सांगा, तुम्ही कोण्या गावचे आहेत आणि काय खरेदी काय केली?
समग्याचे हो आम्ही, समग्याचे हो. आणि खरेदीला काहीच नाही केलं. खरेदीला नेमका मी आलेलो आहे, पण पैशाचा नाही पत्ता. याच्या त्याच्याकडून घेतलेले आहेत, 1000-500 1000-500 घेतलेले आहेत सावकाराकडून, त्याच्यावर करायलो.
आपल्यासोबत आणखी एक हे काका आहेत. काका, तुम्ही कुठले आहेत?
पूर वानखेडे.
बर, तुम्ही आता तुमची थैली आहे, या थैलीमध्ये काय साहित्य घेतलं? दिवाळी निमित्त खरेदी काय आहे?
थोडंफार घेतलं.
आपण बघतो ही शेतकऱ्याची थैली आहे. या पिशवीमध्ये फार काही मोठं सामान नाहीये. दिवाळीचा फराळासाठी देखील फार मोठं सामान नाही, अत्यंत तोकडं सामान जे आहे ते या शेतकऱ्याने घेतलं आहे. काका, तुमचं काय शेतामध्ये काय होतं?
हळद कापूस होता.
बर, कापसाचं काय झालं मग?
कापसाला पूर गेला थोडाफार. आणि यावर्षी जास्त मालही नाही, बोंड कमी आहे इथं. आणि हळदीला अजून पाणीच नाही सर. आमची लाईन पडली आमची पुरानं, ते काय महापूर येते. तर गेल्या वर्षी लाईन सपाट झाली, यावर्षी लाईन पडली, अजून शेतात पाणी नाही आम्हाला.
बरं, मग आता ही खरेदी एवढीच दिसते या छोट्याशा थैलीमध्ये. आता बाकी लेकीबाळी येतील, कपडे लागतील, तर काय नियोजन कसं आहे?
आता काय ते करणं लागेल ना, उधार पाधार काय ते करून.
आपण बघतोय की शेतकऱ्यांना उधार पाधार करून ही दिवाळी साजरी करावी लागते. आपल्यासोबत आणखी एक काका आहे. काका, तुम्ही कुठले आहेत?
सातंबा.
बर, काय खरेदी काय शेतामध्ये किती काय खरेदी केली?
2 लाखाचे पुढे घेतले, काही मेणबत्त्या घेतल्या, काय करता साहेब, सर्व चिबडून गेलं ना हो.
म्हणजे पूजेचं साहित्य तेवढं घेतलं.
सोयाबीन चिबडून गेलं, निकाल 3000. हो, आणि सोयाबीन होतं चिबडून गेलं, हा 2-3 क्विंटल झालं ते 3000 रुपये घ्यायली. कसं पडलं शेतकऱ्याला? 4000 रुपये थैली काढाय घ्यायला लागली.
10 वर्षापासून तेच भाव आहे सांगा की.
आणि असा फटका बसल्यावर काय करावं?
10 वर्षापासून तेच भाव आहे.
भाव 3000, काढाय 4000, थैली घ्यायला 4000, खताचे 2000, काहीच पूर्ण साहेब, सगळं गेलं पण.
अहो भाव वाढणे ते सांगा की. 10 वर्षापासून तेच, 10 वर्षापासून चालू आहे.
हो, मग भाव वाढत नाही. 3000 म्हणजे काय पडतं खत साहेब? 2000 खत, 3000ची थैली, 5000 तेव्हाच गेली पेरणीवरच, आणि 2000ची फवारणी एक व्हायला लागली. आपलं काहीच पूर्ण नाही ते.
आपल्यासोबत हे काका आहेत मागे. काका, तुम्ही काय दिवाळीची काय घेतली की नाही खरेदी, कपडे लत्ते लेकरासाठी काही?
कपडे काहीच नाही सर.
बर
पण भाव नाही सोयाबीन नाही.
बर,
3000 4000 रुपये भाव असते का?
इकडे सरकारनं मदत जाहीर केली होती सोयाबीनचे नुकसान भरपाईपोटी, ते आले का खात्यात तुमच्या?
10 वर्षापासून भाव
पैसे मिळाले का ते?
नाही, नाही झाले अजून, नाही आले अजून.
आणि आम्ही घालीच नाही.
आमच्या खात्यात दुष्काळी आली नाही अजून.
आधी अर्ध म्हणून लागेल ना.
आपण बघतोय की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून कुणाच्या काहींच्या खात्यामध्ये मदत आली, पण बऱ्याच जणांच्या खात्यामध्ये मदत आली नाही. आणि बाजारातली परिस्थिती आपण बघतोय की फार मोठी काही गर्दी बाजारामध्ये अजून तरी झालेली नाही. जे काही शेतकरी आलेत ते अत्यंत थोडं थोडं साहित्य, पूजेपुरतं साहित्य वगैरे खरेदी करतायत. कपडे त्याची खरेदी करण्यासाठी आम्हाला कर्ज घ्यावं लागते, कुणाकडून उसनमारी करावी लागते, अशी खंत या शेतकऱ्यांनी बोलून दाखवली. एकंदरीत आपण बघितलं तर हिंगोलीमध्ये दिवाळीचं फार मोठा काही असा उत्साह बाजारात अजून तरी दिसत नाहीये. मनीष खरात, news18 lokmat, Hingoli.
यावर्षी अतिवृष्टी झाल्या कारणानं माल कमी आलेला आहे. शेतकऱ्यांच्या पदरी माल कमी पडतोय, ॲव्हरेज कमी पडतोय आणि अशा परिस्थितीमध्ये पिकलं तर इकल असं म्हटलं जातं, तर पिकलंच नाही तर इकल कुठून, अशी कंडिशन निर्माण झालेली आहे. त्यामुळे दरवर्षीपेक्षा यावर्षी बाजारामध्ये खरीददारांची गर्दी कमी आहे. शेतकऱ्यातही खूप अनुत्साह आहे, पण मजबुरी म्हणून शेतकऱ्याला दिवाळी साजरी करावीच लागणार, कुठूनही उधार पाधार करून करावीच लागणार. पण एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की शासनानं जे काही मदत केलेली आहे त्या भरोशावर शेतकरी काही अंशी तरी समाधानी दिसतो आहे.
काहीच नाही साहेब, खरेदीला काय करतात? सोयाबीनच गेलं वाहून आणि काय घेतात? सगळं पाण्यानं गेलं, चिबडू वाहून गेलं. खरेदी काय करावं?
काही दिवाळीचे लेकीबाळी आले असेल, कपडे लत्ते काही घ्यावं लागतील ना आता?
आहे हो, घ्यावं लागतील मात्र आता तेच याचं त्याचं घेऊ घेऊ करायचं, काही पैसे नाहीत, काही नाही, नाही आले. आणि.
साहेब, यावर्षी सगळे छोटे मोठे व्यापारी सगळे बसलेले आहेत, मात्र धंदे काही सध्या काहीच नाही. आणि दिवेवाले व्यापारी, छोटे छोटे पानवाले, दिवेवाले, कापूरवाले, आता कसं आहे, शेतकऱ्याला आलं तर गिऱ्हाईक आमच्याजवळ येईल ना, नाही तर काय खरं आहे आपलं? काय हिंगोली जिल्ह्यात काय आहे? छोटे मोठे खेड्याहून लोक येतात, छोटे छोटे धंदे करतात. आता हे शेतकऱ्याच्याच भरोश्यावर चाललं नाही सगळं. शेतकरी आहे तर सगळं काही आहे, नाही तर काही खरं नाही.